नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, उद्या म्हणजे 15 तारीख, आता भारत पाकिस्तान आपली मॅच पण आहे, हो आहे, परंतु रात्री 10 वाजता आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह टेलिकास्ट करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपले जे गेस्ट आहेत ते पाहुणे आहेत आपले डॉक्टर विनय चव्हाण आणि हे आयुर्वेदिक तज्ज्ञ असल्यामुळे याच्यातून आपल्या सुरक्षा रक्षकांच्या ज्या समस्या आहेत त्या तुम्ही समस्याचे थेट तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकता कमेंटच्या माध्यमातून आणि तुम्हाला त्याचे उत्तरंसुद्धा मिळतील. बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांच्या ज्या व्याधीनं सुरक्षा रक्षक त्रस्त आहेत किंवा त्यांना माहिती नाही आहे आणि अटॅक येण्याचे प्रमाण, अशा सगळ्या काही गोष्टीवरती चर्चा आपण करणार आहोत. तर 15 तारखेला उद्या रविवारी आपण करणार आहोत. आजचा जो विषय आहे तो आपल्या विषयाकडे आपण नक्कीच जाऊयामुळे मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे त्याला प्रेस करा <clears throat> आणि आपल्या चॅनलला हाईपसुद्धा करायला विसरू नका, हाईपसुद्धा करत चला. चला तर जाऊया आपल्या ह्या विषयाकडे. विषयापूर्वी मित्रांनो, कसं वाटतं शर्ट तुम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. बायकोने शर्ट घेतला आहे बरं का, हां, त्यामुळे कमेंट्स नक्की द्या. चला जाऊया आपल्या विषयाकडे. विषय काय आहे मित्रांनो, आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती प्रक्रिया आणि आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा काय सांगतो आपला. 1981मध्ये आपल्या 1979पासूनच जे प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे जे सुरक्षा रक्षक होते त्यांची पिळवणूक होऊ नये आणि होत होती त्यावेळेस, आणि असंख्य असे त्रस्त त्यावेळेचे ते सुरक्षा रक्षक होते, ते एकसंघटित झाले आणि त्यांना खंबीर नेतृत्व भेटलं ते कैलासवासी माधवराव भोसले साहेब यांचं. आणि भोसले साहेबांनी त्या नेतृत्वात हे सगळं काही वादळ उठवलं आणि <clears throat> आपल्या मंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय यांना ते भाग पाडला हा कायदा बनवण्यासाठी आणि 24 तासामध्ये हा कायदा बनला. माथाडीच्या धर्तीवरती हा कायदा बनलेला आहे. 1981 साली हा कायदा बनला आहे. मग काय कायद्याचं मूळ स्वरूप आहे? कायद्याचं मूळ स्वरूप आहे की प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांची पिळवणूक होऊ नये आणि ह्या कल्याणकारी योजना राबवण्याकरता हे सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन केलेलं आहे. हे स्थापन केल्यानंतर याच्यामध्ये जे डेप्युटी कमिशनर असतात तसेच कार्यकारी जे अधिकारी वर्ग जे आहेत ते तुम्हाला लेबर डिपार्टमेंट पुरवताना त्याच्या पद्धतीनं ते सर्व काही डिपार्टमेंट्स, वेगवेगळे डिपार्टमेंट्स, जे अकाउंट डिपार्टमेंट्स असेल, HR departments असेल, तुमचे <clears throat> आपले इन्स्पेक्टर जे काम करतात कशा कशा पद्धतीनं आपल्या वेगवेगळ्या साईडवरती व्हिजिट वगैरे देऊन आणि त्यांनासुद्धा या जे काही आस्थापना आहेत ज्यात प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड काम करतात त्या ठिकाणीसुद्धा त्यांना काम करायचं आहे. अशी सगळी काही रचना या आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाची आहे आणि भरपूरशा कायद्यामध्ये पदर आहेत. मित्रांनो, तुम्ही 1981 कायद्याचं पुस्तक आवर्जून वाचा, कशा पद्धतीनं आहे, काय आहे, कल्याणकारी योजना शासन आपल्याला कशा पद्धतीनं लागू आहेत कल्याणकारी योजना आणि ज्या काही लागू नाही आहेत त्या होऊ शकतात का? तर होऊ शकतात, परंतु त्याची मागणी आपण तात्पुरती किंवा एकदम कमी प्रमाणामध्ये ती मागितली जाते किंवा त्याचा शासनापर्यंत पोच होत नाही कल्याणकारी योजनाची. जसं की आपल्याला मुलांच्या शिक्षणासाठी <clears throat> आपल्याला घरकुल योजना असतील त्याच्यासाठी भरपूरशा अशा काही योजना आहेत जी शासन इतर घटक जे आहेत, जे मंडळ आहेत त्यांना देतं, पण आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला मित्रांनो आपण कधी जातच नाही तिथंपर्यंत आणि ती मागणीच आपली कधी पोचत नसल्यामुळे ते मागणीच मान्य होत नाही. तर मग यामध्ये सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती प्रक्रिया, जर भरती प्रक्रिया हा विषय जर घेतला तर असे इच्छुक उमेदवार जे आहेत ते भरती होऊ इच्छितात. आता भरती होऊ इच्छितात तर ती भरती का नाही होत आहे बरे? कारण सध्या महाराष्ट्र शासनाने संपूर्ण महाराष्ट्रातली भरती प्रक्रिया, प्रत्येक जिल्ह्यामधल्या ज्या भरती प्रक्रिया आहेत ती भरती प्रक्रिया बंद ठेवलेली आहे. कारण याचं असं आहे की रायगडमध्ये जी परिस्थिती झाली मित्रांनो, कोरोना काळामध्ये रायगडमध्ये भरती झाली आणि त्या भरतीमध्ये असंख्य इतर जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी त्यांनी फॉर्म भरले आणि ते भरतीसुद्धा झाले. बरं, भरती झाले तर त्यांना आज तागायत त्यांना ड्युटी नाही मित्रांनो. 2020मध्ये ही भरती झालेली सर्व काही आहेत, 2026 आलं तरीसुद्धा त्यांना ड्युटी नाही आहे मित्रांनो, प्रतीक्षा यादीवरतीच आहेत. विचार करा, असंख्य ते 2-3 हजार जे सुरक्षा रक्षक भरती केले असतील तसेच आहेत. पुण्यामध्ये 4 ते 5 हजार वेटिंगवरती प्रतीक्षा यादीवरती तसेच आहेत. इतर जिल्हा म्हणजे जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये अशीच परिस्थिती आहे मित्रांनो. आणि काही काही जिल्ह्यामध्ये जे भरती प्रक्रिया राबवली होती तिथंपर्यंतच ती भरती प्रक्रिया ठप्प करण्यात आली. यामध्ये काही भ्रष्टाचार होतोय, अन्य काय असा संशय आल्यामुळे काही लोक कोर्टामध्ये सुद्धा गेले आणि कोर्टामधून सुद्धा याला स्थगिती मिळाली. त्यामुळे भरती प्रक्रिया पूर्णतः बंद आहे. त्याच्यावरच गेल्या वर्षी शासनानं जो 27 मार्चचा जो GR आहे भरती प्रक्रियेचे नवीन निकष <clears throat> म्हणून तो एक चालू केला, भरती प्रक्रियेचे निकष, आणि संपूर्णतः भरती प्रक्रिया महाराष्ट्रातली आज तागायत झाली नाही, ठप्प आहे. ते अनुकंपाचे असो किंवा आणि काय असो, कशा पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं जसे काही ते अधिकारी वर्ग जे आहेत, कामगार आयुक्त जे आहेत त्या त्यांच्या पद्धतीनं ते करतायत, ते शोधतायत, कारण त्यांनाही कळेना की नवीन प्रक्रियेच्या पद्धतीनं करायचं की जुन्याच्या पद्धतीनं करायचं. नवीन प्रक्रिया म्हटलं तर शासन बदल करणार याच्यामध्ये असं शासन वारंवार सांगत आहे, तरी पण बदल नाही होत आहे. आणि काही संघटना प्रतिनिधी ह्या हायकोर्टामध्ये सुद्धा गेलेले आहेत. 27 मार्चचा जो GR आहे <clears throat> त्याला चॅलेंज केल्यामुळे ते कोर्टामध्ये सुद्धा गेलेत. तर ह्या सगळ्या काय गोष्टी आहेत. मग खरं वास्तविक पाहता हा भरती प्रक्रिया, हा मंडळाचा कायदा, मग कायदा बनलाय कुणासाठी हा नक्की मूळ प्रश्न आहे मित्रांनो. जे प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्याकरता, त्यांची खरं वास्तविक पिळवणूक होऊ नये याकरता या कायद्याचं संरक्षण, या कायद्याच्या संरक्षणामध्ये त्यांना घ्या याकरता हा कायदा बनवलेला आहे मित्रांनो.
मग मला सांगा, आपण जे काम करतोय ह्या कायद्याचं आपल्याला कवच आहे, ते शासनाला सांभाळणं फार जरुरीचं आहे आणि शासन हे जे कवच आहे ते तोडू शकत नाही. हे असं कवच आहे मित्रांनो, हे असा कायदा बनलेला आहे की भले भलेने हात टेकलेले आहेत त्या भले भलेने, त्यामुळे होऊ शकत नाही. सुप्रीम कोर्ट काय त्याच्यात 3 खंडपीठाकडे सुद्धा संपूर्णतः जेवढे भारतातले, मी म्हणत नाही फक्त महाराष्ट्रातले, भारतातले जे प्रायव्हेट एजन्सी संस्था ज्या आहेत का नाही त्या तिथंपर्यंत गेल्या होत्या सुप्रीम कोर्टामध्ये. त्यापुढे सुप्रीम कोर्टाच्या पुढे खंडपीठाकडे गेल्या, 3 जजचं खंडपीठ, तिथेसुद्धा <clears throat> आपले सुरक्षा रक्षक मंडळ आज तागायत आहे. त्यांचं सर्व काय फेटाळलं. मग विचार करा मित्रांनो, किती स्ट्रॉंग हा कायदा आहे की नाही. परंतु आम्ही वाचला तर हो, आम्हाला ते समजून घेतला तर हो, आम्ही समजून घेत नाही आहे. इथंपर्यंतच आम्ही काय संघटना प्रतिनिधीसुद्धा समजून घेण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. आम्ही सांगतोय काय आणि करतायत काय. सुरक्षा रक्षक मंडळाचं मी मागे सुद्धा व्हिडिओ बनवला आहे की तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळाचं नाव खराब करू नका. मी म्हणत नाही की अधिकारी धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहे, तो कोण म्हणतं? आम्ही म्हणत नाही की आम्ही धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहोत, बरोबर आहे की नाही? आपण स्वतःलाच कशाला म्हणायचं? आपलं जे काय आहे ते आम्ही समोर ठेवतो. कोणाला चांगलं वाटतं, कोणाला वाईट वाटतं, कोणाला काय वाटतं, कोणाला आणि काय वाटतं, त्याच्या त्याच्या पद्धतीचं ज्याच्या त्याच्या विचाराचे आकलन आहे मित्रांनो, त्याला आपण काय करू शकत नाही, बरोबर आहे ना? ज्या त्या पद्धतीनं जसा तो विचार करतो, काही काही लोकांचे माझे विचार पडतात, काही लोकांचे पडत नाहीत, अरे हा चुकीचं करतोय असंही म्हणतात. मग सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जे काय अधिकार करतात, काय काय लोक म्हणतात चांगले काम करतात, काही लोक म्हणतात वाईट काम करतात, ज्याच्या त्याच्या पद्धतीचं आहे. कोणाचं काम झालं तर चांगलंच, कोणाचं काम नाही झालं तर त्याचं वाईट, ह्या अशा पद्धतीने सर्व काही चालू आहे सध्याच्या घडीला. मग मंडळातले अधिकारी काम करतात ते त्यांच्या पद्धतीनं आहेत. मंडळाचं नाव आपण कशा पद्धतीनं काय म्हणलं बनलं पाहिजे, मंडळ उंच उंच झालं पाहिजे. आपले 22,000 सुरक्षा रक्षक आहेत. मी परवाच अध्यक्षांना म्हटलं की साहेब तुमच्या कार्यकिर्दीमध्ये कमीत कमी 30,000 व्हायला पाहिजे होते, 30,000 सुरक्षा रक्षक मुंबई मंडळामध्ये नोंदीत व्हायला पाहिजे होते मित्रांनो. आणि महाराष्ट्रामध्ये 75,000 सुरक्षा रक्षक मंडळाचे कार्यरत असायला पाहिजे होते, असं माझं पूर्णतः मत होतं मित्रांनो. म्हणजे झालं असत्या सगळ्या काही गोष्टी, परंतु आस्थापना घेणं, त्यांना नोंदित करणं, ते प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे, आता त्याच्यावरती येऊया आपण, वेळ होतोय आपल्याला. आता त्याच्यावरती मित्रांनो असं येऊया की प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक आहे की नाही, त्यांना साहेब आम्हाला भरती करायचं, भरती करायचं, आम्हाला भरती व्हायचं आहे. मी म्हटलं तुम्ही या, त्या पद्धतीनं आपण मार्गदर्शन करू, योग्य ते मार्गदर्शन या पद्धतीनं आपण हे त्याच्या पद्धतीनं कार्यप्रणाली आहे, तुम्ही असं चला. नाही साहेब ते काय सांगू नका मला, बाकीचे काय येतात वय तेव्हा माझं तेवढं करताय का बघा. अरे म्हटलं असं नाही होत आहे. नाही नाही साहेब ते होतंय की आतल्या अंगानं होतंय नाही तसलं ते तुम्ही करा की तसं तुम्ही. अरे म्हटलं कशाला ते तसलं काय करतोयस आणि केलंच तर कशाला पैसे खर्च. नाही नाही पैशाचं काय तुम्ही टेन्शनच घेऊ नका साहेब, हां आणखी दाबात आणखी पैशाचं काय तुम्ही टेन्शनच घेऊ नका, इथं पहिला पैसाच येतो. मी काही सुरक्षा रक्षकांना जाऊन भेटलो, त्या साईडवरती व्हिजिट केलं, आणि त्यांना सांगितले की तुमचे काय काय कागदपत्र आहेत, कशा पद्धतीने तुमचा पगार आहे, काय तुम्हाला तिथं सुविधा मिळतात की नाही मिळतात. मग साहेब म्हणलं ते भरती व्हायचं, मग ते पैसे किती घेतात? लागलीच पहिल्या झडक्यातच एकदम एंड ऑफ करूनच टाकायचं. म्हणजे मी काय सांगतोय त्यांना की तुम्हाला आम्ही मार्गदर्शन करतो, आपण संघटनेच्या माध्यमातून जाऊ, नसेल तर तुम्ही वैयक्तिक जा, तुम्हाला सगळे मार्ग खुले आहेत, मार्गदर्शन आम्ही करणार आहोत, तुम्हाला नाही मिळून तुम्ही स्वतःच घ्यायचं आहे. परंतु आम्ही नाही, आम्हाला एकत्रित यायचं नाही ना. असंघटित जे सुरक्षा रक्षक आहेत, जे प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणार आहेत, ते सुद्धा कधीसुद्धा एकत्रित येऊन या पद्धतीने काम बिलकुल सुद्धा करत नाहीत. आणि मंडळातले सुरक्षा रक्षक एकत्रित येऊन एक लढा देऊन हा कायदा वाचला पाहिजे, हा कायदा जगला पाहिजे, हा कायदा अजून उंच उंच गेला पाहिजे, यासाठी प्रयत्नशील बिलकुल दिसत नाहीत मित्रांनो. हा एकत्रित येण्याचा जो मार्ग जो आहे ना, तोच मार्ग मित्रांनो सगळ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी आहे. प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक किती लोकांना सांगितले की मार्गदर्शन करूया, चांगल्या पद्धतीने आपण मार्गदर्शन घ्या आणि तुम्ही पुढे चला, तुमचं आयुष्याचं तुम्ही कल्याण करणार आहोत. डायरेक्टली एकदम शेंडाच मारून टाकायचा वरचा धिटक्याव. मग मी म्हणतो तुमचं तुम्ही करा, कसं काय करायचं त्या पद्धतीने करा, जा एका ठिकाणी, हा साहेब तिथे, मग जा त्यांच्याकडे जा, तिकडेच करा, तिकडेच काय ते करा, माझ्याकडे तुम्ही काय येऊ नका विचारायला. आम्ही काय सांगतोय, न्याय मिळाला पाहिजे त्यांना. अहो काय काय तर म्हणले मग ते साहेब कंपनीमध्ये त्या कंपनीचं ॲडमिनिस्ट्रेशन असे आहे ते, अरे त्याची कशाला काळजी करतोयस, उद्या तुझ्या लात घातली आणि काढलं की मग काय करणार, काय करणार उद्या काढल्यानंतर? असे कित्येक सुरक्षा रक्षक आहेत की त्यांची तिथून दुसरी कंपनी येते आणि त्यांना तिथून काढलं जातं आणि मग डोळे उघडतात, साहेब आता आम्हाला वाचवा, आम्हाला साहेब कुठं तर ड्युटी बघा, आम्हाला साहेब नोकरी बघा, माझं परिवार आहे साहेब, माझं रोजगार, माझं कसं चालायचं. ही काळजी आधी वाटायला पाहिजे होती तुम्हाला. ज्यावेळेस एखादी गोष्ट सांगतो ना मित्रांनो, कोणीतरी सांगत असतं, देव आपल्याला वेळ देतो, ती वेळ जर आपण घालवून सोडली ना की वेळ परत येत नाही, कुणासाठीच वेळ पुन्हा पुन्हा येत नाही, पुन्हा पुन्हा ते येणे नाही मित्रांनो, पुन्हा पुन्हा येणे नाही. तुकाराम महाराजांनी सांगितले की मला पुन्हा पुन्हा जन्म हा संतांचा जन्मच मिळावा, हे तुकाराम महाराजांनी मागितलं. पण आपल्याला काय आहे, आपल्यासाठी आपण तेवढ्या ताकदीचे संत नाही आहोत किंवा तेवढ्या ताकदीचे बुद्धिवान नाही आहोत, हे पुन्हा पुन्हा आपल्याला ती संधी यावी. तरीही आपल्या माध्यमातून, आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपण संधी देतोय, पण येत आहेत कुठे मित्रांनो? या एकजूट व्हा, एकजुटीनं तुम्ही पुढे गेलात तर तुम्ही पुढे जाल मित्रांनो. कोणती गोष्ट कुणाशी काय चर्चा करायची तीच आपण चर्चा करायची, ज्यांना ज्याच्याशी चर्चा करायची असते त्यांना त्याच्याशी चर्चा करायची, आपण आपले चर्चा करायची. बाकीच्या ज्या काही गोष्टी आस्थापना ज्या मंडळ आहेत ते पाहून घेतील ना काय करायचं काय नाही ते. आपण आपल्या पद्धतीनं कामं करायचं असते. कार्यप्रणाली कशी असावी, कशा पद्धतीनं असावी, सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष, सुरक्षा रक्षक मंडळाचे जे निरीक्षक आहेत, जे त्या पद्धतीने इन्स्पेक्टर आहेत, काम करतील त्यांच्या पद्धतीनं त्यांनी काम केलं पाहिजे. त्यांनी अशा नोंदीत आस्थापना आपल्या ज्या आहेत त्या नोंदणी आस्थापना वाढवल्या पाहिजेत. जे प्रतीक्षा यादीवरती सुरक्षा रक्षक त्यांना त्या ठिकाणी अलोकेटेड करून त्यांचा रोजगार वाढवला पाहिजे. हे काम आहे मित्रांनो, निरंतर चालणार हे काम आहे आणि हे कामच ॲक्टिव्हिटी झालं पाहिजे. आणि यालाच म्हणतात कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे. ही कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्याचं कामसुद्धा आपल्याला करायचं आहे. म्हणून सांगतो मित्रांनो, शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर शेवटी आपल्या आजूबाजूला जे सिक्युरिटी गार्ड काम करतात, प्रायव्हेट ठेकेदार सुरक्षा एजन्सीमध्ये काम करतात, अशा सुरक्षा रक्षकांचं ज्या ठिकाणी करत असाल तर मला पर्सनल व्हॉट्सअप नंबर आपला सर्वांच्याकडेच आहेच, तो व्हॉट्सअप क्रमांकावरती मित्रांनो मेसेज करा, कॉल करू नका, मेसेज करा, माहिती द्या, आपण त्यांना मार्गदर्शन करूया. त्यांची येण्याची इच्छा असेल आवर्जून त्यांना विचारा. आणि ते जर आस्थापना मित्रांनो विचार करा की आपल्या आस्थापना चांगली आहे, खूप चांगलं आहे, ती कंपनी चांगली आहे, ती कंपनी जर सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आली तर ते सुरक्षा रक्षक नोंदीत झाले आणि वेटिंगवरचे सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी गेले तर किती छान आहे की नाही. म्हणून मित्रांनो हे मंडळ वाढवणं आपल्याच हातामध्ये आहे, सुरक्षा रक्षकांच्या हातामध्ये आहे आणि ते सुरक्षा रक्षकांनीच काम करायचं आहे, हो की नाही. म्हणून आपण अहो अहो इकडे तिकडे पाहू नका, आपण काळजीपूर्वक इथपर्यंत आपल्याला ऐकलात, इथून पुढं जे करायचं ते आपल्या सुरक्षा रक्षकांनी करायचं आहे. आपल्या आजूबाजूला पाहायचं आहे की कशा पद्धतीने काय चालू आहे. एखादी आस्थापना नोंदीत झाली की ते अभिमान वाटेल की नाही आपल्याला. मला सांगा किती सुरक्षा रक्षकांना अभिमान आहे, कोणी असे किती सुरक्षा रक्षक आस्थापना जी नोंदीत केलेले आहेत मित्रांनो. हां, काय अडथळे आले असतील काही नाही, मग काही अडथळे आपण दूर करू. आपल्याकडे सगळे अस्त्रशस्त्र आहेत हो मित्रांनो, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आपल्याकडे सर्व शस्त्र असे भरून ठेवलेले आहेत, ते ज्या त्या कोणत्या वेळेस कोणतं शस्त्र काढायचं ते चांगलं माहिती आहे आपल्याला, कोणत्या वेळेस काय करायचं हेही आपल्याकडे सर्व काय आहे, सर्व काय अवेलेबल आहे. परंतु काय होतं की <clears throat> लढणार कोण? अर्जुनाने जसं अरे लढले अर्जुन, पण ते त्यांना धनुष्यबाणच खाली ठेवलं. त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाला भगवद्गीता सर्व सांगावं लागेल की अर्जुना हे काय आहे आणि काय नाही आहे हे सर्व सांगावं लागलं. आणि त्यावेळेस त्यांनी ते आपल्याच जे काही नातेवाईक होते त्यांच्या विरोधात तो धनुष्य <clears throat> घेतला आणि ते महायुद्ध झालं. आणि आपण सर्वांनी ते आज तागायत आपण ऐकतोय, वाचतोय सगळ्या काही गोष्टी ऐकणार मित्रांनो. आणि म्हणून प्रथमतः आपण ह्या सगळ्या काही गोष्टी करायच्या. सुरक्षा रक्षक जागृत झाला पाहिजे, सुरक्षा रक्षकानेच सुरक्षा रक्षक मंडळ उंच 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 घेऊन जायचं आहे आणि सुरक्षा रक्षकानेच कायद्याची अंमलबजावणी करण्याकरता प्रामुख्याने पुढाकार घ्यायचा आहे. मित्रांनो खूप वेळ झाला आता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.